लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मशालींच्या प्रकाशात स्वराज्याची राजधानी उजळून निघाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या शिवभक्तांनी लक्ष्मीपूजनाला शिवरायांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा विडा उचलला आणि सलग दुसऱ्या वर्षी हा उपक्रम उत्साहात संपन्न झाला.
मराठेशाहीचा तख्त अर्थात हा किल्ले रायगड. आपण आता आहोत टकमक टोकावरती. सूर्य अस्ताला गेलाय आणि दिवाळीची संध्याकाळ अजूनच छान झाली आहे. अनेक कार्यकर्ते गडाच्या खालून म्हणजेच पाचाडवरून वर येत आहेत. कशा करता तर एक वेगळी दिवाळी पहाट साजरी करायला. या रायगडाची एक वेगळी दिवाळी पहाट.
स्वराज्याच्या राजधानीचा विस्तार मोठा, त्यावर तयारीसाठी वेळही लागणार होताच. महाराजांचेच मावळे ते. नियोजन अगदी पक्क होतं. ठरलेल्या मावळ्यांनी नेमून दिलेली कामं चोख पार पाडली. मग अल्पशी विश्रांती घेऊन सारे पुन्हा मुख्य कार्यक्रमासाठी सिद्ध झाले. सगळ्यांची तोंड ओळख झाली. मशाली तयार होऊ लागल्या.
एक सैनिक असल्यामुळे की जे शिवाजी महाराजांनी आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे तर त्यांचा एक मावळा म्हणूनच मी इथे आलेलो आहे. काहीतरी आपण प्रत्येक वर्षी आपण घरी बसून दिवाळी साजरी करतो, यावर्षी शिवाजी महाराजांच्या सान्निध्यामध्ये दिवाळी साजरी करावी या उद्देशाने मी इथे आलेलो आहे.
पहाटेचे दोन वाजले होते. ज्या जगदीश्वराच्या साक्षीने सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांवर राज्याभिषेक झाला, त्याच जगदीश्वरावर अभिषेक झाला. आणि शिवरायांच्या समाधीस्थळी सगळेच नतमस्तक झाले.
कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप मजा वाटते आणि चांगलं वाटतं की असेच शिवाजी एक होऊन गेले पण हजारो शिवाजी उभे राहतील आणि शिवाजीचं कार्य पुढे नेतील. हा जिजाऊ मातेसारखा आमचाही आशीर्वाद. एक मुलांचा ध्येय पाहून शनी आपल्यालाही उत्साह वाटला की आपणही जाऊन त्यांचं काय कार्य करतात, कसे पुढे नेतात, म्हणून साठी ते पाहण्याकरता आले.
त्यानंतरचा मान हा गडाच्या देवीचा, शिरकाई देवीचा. देवीची मनोभावे आरती झाली आणि या मावळ्यांनी कूच केलं ते दरबाराकडे. स्वराज्याचं हे सिंहासन हिरोजी इंदुलकरांनी तयार करून ठेवलेला आणखी एक स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना. नगारखान्यापासून वाजवलेली टिचकी किंवा हळू आवाजात घातलेली साथ सुद्धा राज्याच्या सिंहासनापर्यंत स्पष्ट ऐकू जाते.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
आता तुम्ही म्हणाल फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या या जमान्यात कुणाला वेळ आहे असं गडावर येऊन दिवाळी साजरी करायला? पण थोडं थांबा, ही सगळी मंडळी याच फेसबुक आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आली आहेत. उपक्रमाच्या दुसऱ्याच वर्षी कुणाच्याही वैयक्तिक आमंत्रणाशिवाय स्वतःची पदरमोड करून दीडशे जण रायगडावर जमले ते शिवरायांवरच्या प्रेमापोटी.
सर्वात प्रथम दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. या कार्यक्रम साजरा करण्यामागचा उद्देश एकच आहे की आमचा महाराष्ट्रीय दुर्गसंपत्ती म्हणून एक परिवार आहे. सोशल मीडियावरती आम्ही ॲक्टिव्ह आहोत. त्यामार्फत आम्ही विविध कार्यक्रम राबवतो, मोडी लिपी संवर्धन किंवा इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात. या कार्यक्रमामागचा उद्देश हाच होता की आपण छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ती या गडकिल्ल्यांच्या साथीने, आणि ऐन सण उत्सवांच्या काळांमध्ये हे गडकिल्ले अंधारात असतात. तर ह्या गडकिल्ल्यांवरचा एक अंधार दूर करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करतो. एक पहाट रायगडावर हा कार्यक्रम साजरा करून दिवाळीमधील काही दोन दिवस आम्ही ठरवतो, त्या दिवशी आम्ही एक पहाट मशाली आणि पंतांच्या स्वरूपात आम्ही पूर्ण हे करतो. सोशल मीडियाचा खूप फायदा होतोय सध्या, कारण सोशल मीडियाचा सध्या खूप नेगेटिव्ह इम्पॅक्ट पडता आहेत मार्केटवरती, किंवा जे काही स्टुडंट्स सुसाईड्स वगैरे अटेम्प्ट झालेले आहेत, काही गोष्टी झालेल्या आहेत. तर या गोष्टी जर आपण बघितल्या तर सोशल मीडियाची एक वेगळी बाजूही आहे, त्याच्या वेगळ्या प्रकारेही आपल्याला फायदा करता येतो. एक या कार्यक्रमातून एक ते दिसून आलंय मला, कारण आतापर्यंत जे जेवढे शिवभक्त जमा झालेले आहेत ते सोशल मीडिया आणि इतर कॉन्टॅक्ट्समधूनच जमा झालेले आहेत. आणि महाराष्ट्र दुर्ग संपत्ती परिवार यापुढेही असे कार्यक्रम राबवत राहील. पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या शुभेच्छा आणि पुढील वर्षी कार्यक्रमात आपण आवर्जून यावं हीच इच्छा.
शिवरायांच्या या मावळ्यांच्या उत्साहाला सूर्योदय जसा जवळ येईल तसा अधिकच रंग चढत होता. कार्यक्रमाच्या शेवटी पुढच्या वर्षी येताना सोबत आणखी कोणाला तरी घेऊन येण्याची खुणगाठ प्रत्येकानेच बांधून घेतली.
मला इथे खूप मस्त वाटतंय, कारण व्हॉट्सअप आणि इंटरनेटवरून मित्र जमवता येतात, पण हा हा एक्सपिरियन्स नाही मिळत.
अच्छा.
इवन मला इकडे जे काय चाललंय ते मला व्हॉट्सअपवर आणि इंटरनेटवर असतं ते बघायला मिळालं असतं, पण इकडे काय चाललंय ना त्याचा अनुभव नसता मिळाला.
एरवी दिवाळी पहाट म्हटलं की नटून थटून एखाद्या देवाला जाणं किंवा गाण्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावणं हे नित्याचंच होऊन बसलंय. पण रायगडावरची ही हटके दिवाळी पहाट प्रत्येकाने जमेल तेवढी आपल्या डोळ्यात आणि हृदयात साठवून ठेवण्याचा प्रयत्न केला. भूषण वैद्य, एबीपी माझा, रायगड.